महाराष्ट्राच्या कणाकणात नाव तयाचे गरजे.
मूर्तिकेचे पावित्र्य तव राखिले, स्वराज्य स्वप्न तव साकारिले, गर्जुनिया केलासे हिंदोत्सव साजरा, शिवराया तुझ मानाचा मुजरा.
छत्रपती शिवराज गणेशा आरथ
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व शिवप्रेमींना हार्दिक शुभेच्छा.
D J D J.
शुभेच्छुक गणपतराव भोसले, ॲडव्होकेट विवेक उर्फ बंटी पाटील लगड, प्रमोद पानसंबळ. शुभेच्छुक हॉटेल श्री साई छत्रपती, हसनापूर रोड, ओम गुरुदेव मंगल कार्यालयाजवळ लोणी, प्रोप्रायटर गणपत भोसले आणि सोनू पानसंबळ. शुभेच्छुक हॉटेल श्री साई छत्र केटरिंग सर्व्हिसेस, लोणी संगमनेर रोड, प्रवरा बँकेशेजारी लोणी, प्रोप्रायटर गणपत भोसले. शुभेच्छुक छत्रपती ग्रुप लगडनगर, प्रदीप पुलाटे, सतीश गवांदे, अनिल हेंगडे, बापूसाहेब कांडेकर, दीपक पेरणे, राधाकृष्ण कडसकर, नंदकिशोर काळे, दत्तू साबळे, जमीर पटेल, रामजीलाल शर्मा.